हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami सेवामध्ये. प्राचीन काळापासून दिव्याशी संबंधित अनेक मान्यता प्रचलित आहेत आणि पुराणांमध्ये ही दिव्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. दिव्याद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे संकेत मिळू शकतात. दिव्याची ज्योत तीव्र असणे किंवा दिवा अचानक विझणे, दिव्याची तेल संपणे किंवा दिवा जळत राहणे इत्यादी प्रकारच्या घटनांद्वारे आपल्याला अनेक महत्त्वाचे संकेत मिळतात. याचप्रमाणे आपण दिव्याची ज्योत एखाद्या विशिष्ट दिशेस ठेवली तर अचानक दिवा विझतो किंवा एखाद्या दिशेत दिवा लावल्यास तो दिवा दीर्घकाळ जळत राहतो. तर या घटनांमुळे ही आपल्याला शुभ अशुभ संकेत मिळतात. म्हणजे तुमच्याकडे धन येणार आहे की तुमच्या धनाचा खर्च होणार आहे किंवा तुम्हाला काही शुभ बातमी मिळणार आहे, या संबंधीचे संकेत आपणास मिळतात. आज आपण दिव्याशी संबंधित महत्त्वाच्या नियमांबद्दल आणि मिळणाऱ्या शुभ अशुभ संकेतांबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. दिव्याला हिंदू धर्माच्या पुराणांमध्ये आणि शास्त्रांमध्ये खूप महत्त्व दिले गेले आहे. दिवा लावण्यासंबंधित अनेक महत्त्वाचे नियम सांगितले आहे की दिवा अंधारातून प्रकाशाकडे नेतो, दरिद्रता समाप्त करतो, घरात सुख समृद्धी आणतो. परंतु दिवा लावताना अनेक वेळा लोक शास्त्राच्या नियमाचे पालन न करता नियमाचे पालन करत नाहीत, ज्यामुळे त्यांना दिवा लावण्याचा कोणताही शुभ फळ प्राप्त होत नाही. जर तुम्ही योग्य विधीने घरात किंवा मंदिरात दिवा लावला तर तुम्हाला त्याचे खूप शुभ परिणाम मिळतात. दिवा तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट करतो. दिवा तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील सदस्यांमध्ये शांतता राहते. म्हणजेच दिव्याला कलेशाचा नाश करणारा म्हणून संबोधले गेले आहे. सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या मंदिरात जो दिवा लावता किंवा देवघरात दिवा लावल्याने तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ दिसून येतील. पुराणांमध्ये सांगितले गेले आहे की देवघरात संध्याकाळी दिवा लावल्याने दुःख आणि दरिद्रतेचा नाश होतो. शास्त्रांमध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचे महत्त्व सांगितले आहे. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरातून नकारात्मकता दूर राहतात. कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. त्या घराच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत केल्यावरही यश मिळत नाही. घरात धनाचे आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो, ज्यामुळे परिवारातील लोक कायम दुखी आणि निराश राहतात.
या दुःखाच्या निराशेचा नाश करण्यासाठी दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. दिवा घराला प्रकाशमान करतो तसेच तुमच्या मनाच्या अंधकारालाही नष्ट करतो. तर मित्रांनो, घरात दिवा लावण्याच्या संबंधित महत्त्वाच्या नियमाबद्दल जाणून घेऊया. तसेच पूजा घरात दिवा कसा लावावा, कोणत्या देवी देवतांच्या मूर्तीसमोर दिवा लावू नये, दिव्याचीही विविध प्रकार असतात, कोणता दिवा कधी आणि कुठे लावावा आणि दिवा लावल्याने मिळणाऱ्या शुभ फळाबद्दल जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये दिव्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जी तुम्ही सर्वांनी जाणून घेणे खूप गरजेची आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर नियमितपणे घरात दिवा लावला जात असेल तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते, वास्तुदोष वाढणार नाही, नकारात्मक ऊर्जा समाप्त होते. दिव्याच्या धुरामुळे वातावरणात असलेले हानिकारक सूक्ष्म कीटाणूही नष्ट होतात. जेव्हा दिवा देवतांच्या मूर्तीच्या समोर लावला जातो तेव्हा दिव्याच्या प्रकाशाने जी किरण निघते ते देवी देवतांच्या मूर्तीवर आदळून घरात चारही दिशांना पसरतात, ज्यामुळे घरातून नकारात्मकतेचा नाश होतो. जेव्हा ही किरणे आपल्या शरीरावर पडतात तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. या प्रकाशाच्या किरणांमध्ये आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात, तसेच शरीरात असलेल्या रोगांचेही नाश होतो. जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटते, मनात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी रोगाने त्रस्त असतात तेव्हा तुम्ही आपल्या पूजाघरात देवी देवता यांच्या मूर्तीच्या समोर दिवा नक्की लावा. जेव्हा दिव्याच्या प्रकाशाची किरणे देवी देवतांच्या मूर्तीपासून परावर्तित होऊन तुमच्या शरीरावर पडतात तेव्हा तुमच्या आतली प्रत्येक निराशा आणि नकारात्मकता नष्ट होईल. दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असते? दिवा सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 वाजेपासून तर 7 वाजेपर्यंत लावण्याची वेळ ही शुभ मानली गेली आहे आणि हे अत्यंत शुभ आहे. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यास घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळे दररोज घराबाहेर एक दिवा नक्की लावा. जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर अधिकच शुभ परिणाम मिळतील. तुम्ही देवाच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकतात. तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचे आहे, जर तुम्ही देवाच्या उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तुपाचा दिवा लावा आणि देवाच्या डाव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असणार तर तो तेलाचा दिवा लावा. तसेच तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेला आहे. दिवा लावण्यापूर्वी या गोष्टीचे ध्यान ठेवा की दिवा फुटलेला किंवा तडा गेलेला किंवा चिरलेला नको. देवाच्या समोर खंडित दिवा लावू नये, हे अशुभ मानले जाते. तुपाचा दिवा देवाला अर्पण करण्यासाठी लावला जातो आणि तेलाचा दिवा आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावला जातो. या गोष्टीचे विशेष ध्यान ठेवा की पूजेच्या दरम्यान दिवा विझू नये, असे झाल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तुपाच्या दिव्यासाठी कापसाची जोडवात वापरली जाते, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात श्रेष्ठ मानली गेली आहे. तसेच संध्याकाळच्या वेळेस घराच्या मुख्य दरवाजावर एक दिवा रोज लावला पाहिजे, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. नेहमी लक्षात ठेवा की दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर ठेवा, जसे की फुलांच्या पाकळ्यावर देखील ठेवू शकतात. तसेच अक्षतावर दिवा ठेवल्याने ऐश्वर्य आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे घरात धनाची वाढ होते आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच लक्षात ठेवा की कधीही एका दिव्यापासून दुसरा दिवा लावू नये, दिवा नेहमी वेगवेगळा लावावा. अगदी पूजा करताना सुद्धा जर घरामध्ये धनाचा खर्च अधिक होत असेल किंवा घरात पैसे टिकत नसेल तर उत्तर दिशेला एका जलाच्या पात्रात दिवा नक्की लावा. त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाचा खर्च नियंत्रणात होतो. तसेच संध्याकाळी दिवा लावताना या मंत्राचा जप नक्की करावा. शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणाऱ्या आणि धनसंपत्ती देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला नमस्कार आहे. शास्त्राच्या मान्यतेनुसार मंत्र जपासह दिवा प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी राहते आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात.
तर अशा प्रकारे हे दिव्याचे महत्त्व आहे आणि असे नियम तुम्ही नित्य पालन करून जर का दिवा प्रज्वलित करणार तर नक्की तुम्हाला याचे अनुभव येतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक तो बनता आहे आणि असेच व्हिडिओ पाहण्याकरता बेल आयकन तुम्ही प्रेस करा, कारण वेगवेगळे व्हिडिओ ह्या चॅनलवरती आता येतच राहतील. आणि तुम्हाला देखील तुमचा अनुभव शेअर करायचा असेल तर मला कमेंट करा, आपण तुमचा अनुभव ह्या चॅनलवरती दाखवूया. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक सेवेकरी जरी स्वामी सेवेमध्ये जुळला तर ते तुमच्याकरताच पुण्याची गोष्ट आहे. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला व्हिडिओ कसे लागतात त्याबद्दल तुम्ही मला कमेंट करा. तर झालेली छोटीशी सेवा हे स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा चांगल्या पूर्ण करो अशी स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.